2 मिनिट फक्त, एक 2च मिनिट घेतो, 2च मिनिट फक्त. या ठिकाणी प्रामुख्याने उल्लेख करायचा आहे, कारण की जर आपल्या सगळ्या मागण्या झाल्या पूर्ण तर सुद्धा आपला धनगर समाज थोडासा अडाणी आहे, त्यांना पण थोडासा आपण सांगणं गरजेचं आहे. तुमची जी पहिली मागणी होती आवाजाची बंदूक, उपमुख्यमंत्री साहेबांनी थेट सचिवांना बोलून डायरेक्ट आदेश दिलेले आहेत का जी बंदूक भारतामध्ये चांगल्या बनावटीची असेल, जिला लायसन्सची गरज नाही, ती चेक करा आणि त्याला आपत्कालीन तालुका म्हणून तो निधी आम्ही त्याला घोषित करतो. त्यामुळे तो एक बंदुकीचा विषय मिटला. त्यानंतर तुम्हाला टेंट पाहिजे, तंबू पाहिजे, तंबू सुद्धा तुम्हाला भेटणार. त्यानंतर तुम्हाला हॅलोजन आणि बॅटरी पाहिजे, ते सुद्धा तुम्हाला भेटणार आणि तो सगळा खर्च शासन उचलणार आहे, तुम्हाला त्याची कुठली झळक पोहोचणार नाही. आणि आपले जे प्रामुख्याने 2-3 मुद्दे होते ज्याच्यासाठी आपण लढत होतो, पहिला मुद्दा होता अण्णा थ्री फेज लाईट. आपल्या सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्याचा मुद्दा होता थ्री फेज लाईट, तो सुद्धा प्रश्न सुटलाय. आपल्या मुलांवर जे गुन्हे झाले, दाखल झाले, ते सुद्धा 100% माघार होणार, त्याची कोणी काळजी करू नका. आणि अजून आपल्या काही आता आपण त्या जास्त खोलात जायचं नाही, ज्या काही मागण्या होत्या त्या सगळ्या मागण्या या ठिकाणी पूर्ण झाल्यात. मी सातपुते साहेबांची सुद्धा बदली 100% होणार, शासन त्याच्यावरती कारवाई करणार. आता काय त्यावरती वेगळं बोलण्याची गरज नाही. आपला हेतू काय होतो आणि सगळ्यात महत्वाचं, या तालुक्यातले बिबटे कमी होण्यासाठी अतिशय तातडीने आदेश दिले जावेत. जुन्नर तालुक्यातले बिबटे हद्दपार होण्यासाठी लागत तेवढे पिंजरे, सगळी यंत्रणा संपूर्ण महाराष्ट्रातून ऍक्शन प्लॅन मध्ये मोडमध्ये आलेले आहे, त्याचे आम्ही साक्षीदार आहोत. त्यामुळं लवकरात लवकर आपण जे कष्ट केले त्याला यश येईल असं मला या ठिकाणी वाटतंय, मला त्याची खात्री आहे. मी या ठिकाणी आता अण्णा सगळ्यांच्या वतीनं दादांनी दोन शब्द बोला अशी मी त्यांना विनंती करतो.